तर अशा पद्धतीने इथे मी रव्याचा ढोकळा करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख दिसतोय, सुंदर जाळी पडलेली आहे, एकदम फ्लफी लाईट झालेला आहे. लहान मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा अतिशय छान आहे, पौष्टिक आहे. तर ही रव्याच्या ढोकळ्याची रेसिपी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आता आज एक आपण अजून चटपटीत पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे ढोकळा. पण हा ढोकळा आपण बेसनाचा नाही करणार आहोत, तर पूर्णपणे हा ढोकळा आपण रव्याचा करणार आहोत. तर ह्याच्या आधी बेसनाचा ढोकळा कसा करायचा ह्याची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, तर ती अवश्य जाऊन बघा. आणि अतिशय सुंदर झालेला होता तो सुद्धा ढोकळा. तर आता आज करणार आहोत आपण रव्याचा ढोकळा. तर सुरुवातीला त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा घ्यायचा नाही, बारीकच रवा घ्यायचा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. तर 1 वाटी बारीक रवा आहे, त्याच्यासाठी 3/4 वाटी म्हणजे पाऊण वाटी दही घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी रव्यासाठी पाऊण वाटी दही आणि पाऊण वाटीच आपल्याला पाणी लागणार आहे. त्याच्यानंतर इथे मी आल्याचा रस काढून घेतलेला आहे, म्हणजे आलं बारीक खिसून घेतलं आणि पिळून त्याचा रस काढून घेतलेला आहे. कारण असंच जर खिसून आपण त्याच्यात आलं घातलं ना तर ते दाताखाली येतं, त्याच्यामुळे शक्यतो आम्हाला तशी टेस्ट आवडत नाही, म्हणून मी आल्याचा रस घालत आहे. त्याच्यानंतर इनो फ्रूट सॉल्ट लागणार आहे. त्याच्यानंतर कारण आपण इन्स्टंट व्हर्जन करत आहोत ढोकळ्याचं, म्हणून इनो फ्रूट सॉल्ट. त्याच्यानंतर वरतून गार्निश करण्यासाठी इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. त्याच्यानंतर वरतून तडका देण्यासाठी लागणार आहे आपल्याला मोहरी, जिरे, कढीपत्ता, तीळ, उडदाची डाळ, मिरच्या मधून मी अशा स्लिट मारून फोडून घेतलेल्या आहेत, हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हिंग लागणार आहे आणि वरतून गार्निश करण्यासाठी काळी मिरी लागणार आहे आणि थोडीशी आपल्याला साखर देखील लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे मी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे, यामध्ये पाऊण वाटी दही घालून घ्यायचं. दही घालून झालं की पाऊण वाटीच पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घेतलेला आहे ना, त्याच वाटीने सगळं जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. तुम्ही एखादं भांडं घ्या किंवा वाटी घेतली तरी सुद्धा चालू शकतं, किंवा मेजरिंग कप घेतला तरी सुद्धा चालू शकतं. पण मेजरिंग कप जनरली सगळ्यांकडे असतातच असं नाही, म्हणून मी वाटीचंच मेजरमेंट देते दरवेळेस. तर आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात.
आता हे सगळं मिक्स झालं की यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे. हाही मिक्स करून घेऊया छानपैकी. त्यानंतर यातच आता हा आल्याचा जो रस केलेला आहे ना तो घालून घ्यायचा. ह्याची चव खूप छान उतरते आल्याच्या रसाची. किंवा कुठलाही दह्याचा पदार्थ असला की जनरली मला आलं घातलेलं खूप आवडतं, त्याच्यामुळे मी घातलं आहे. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी सुरुवातीला कमी घातलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण हे रेस्ट केल्यानंतर घट्ट झाल्यावर परत आपल्याला पाणी ॲड करायचंय, त्याच्यामुळे थोडं मिठाचं प्रमाण एखाद्या वेळेस इकडे तिकडे होऊ शकतं. मिक्स करून घ्यायचे. आता ह्या बॅटरवरती झाकण ठेवून, म्हणजे बेसिकली आपल्याला इडलीचं बॅटर आपलं कसं असतं ना तसंच करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिटे हा रवा भिजण्यासाठी किंवा मुरण्यासाठी ठेवून देऊयात, जेणेकरून हा रवा दही आणि पाणी छानपैकी शोषून घेईल. तर इथे अशा पद्धतीने मी 15 ते 20 मिनिटे हा रवा छानपैकी मुरण्यासाठी ठेवला होता. बघू शकाल इथे तुम्ही छान मुरलाय आपला रवा आणि फुगून छान वर आलाय. आता थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालूयात. अगदीच मला 2 ते 4 चमचेच फक्त पाणी लागलेलं आहे. हे बघा, बस एवढंच पाणी, याच्यापेक्षा जास्ती पाणी घालायचं नाही. आता थोडंसं मीठ घालून घेऊयात. सुरुवातीला घातलेलं आहे, मला थोडं कमी वाटलं म्हणून मी परत मीठ घालत आहे. आता ह्याच्यामध्ये इथे मी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे किंवा मिरची खलबत्त्यात मी ठेचून घेतलेली आहे, ती घालून घेऊयात. आणि स्वाद खूप छान उतरतो. तुमची मिरची कितपत तिखट आहे त्यानुसारच घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेऊयात छानपैकी. हे झालं की यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेलामुळे ह्याला खूप छान जाळी येते आणि एकदम फ्लफी होतो आपला ढोकळा, म्हणून 1 मोठा चमचा तेल घातलेला आहे मी. मिक्स करून घ्यायचे.
हे मिक्स करून झालं की इथे मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. ह्याला खालती सगळीकडून चारी बाजूंनी तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. इथे पाणी सुद्धा मी उकळवायला ठेवलेलंच आहे स्टीमरमध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. पण त्याच्या आधी काय करायचं, हे इनो फ्रूट सॉल्ट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा आधी तेल घालून घ्यायचं, म्हणजे ह्याची रिॲक्शन खूप फास्ट होत नाही. आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आधी खालतीच. हे बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून झालं. मी जनरली कोणताही इनोचा पदार्थ करायचा असला ना की असंच करते. आणि हे बघा, आणि हा एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट ह्या मिक्सचरमध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे लगेच ताबडतोब ते फसफसून वरती येत नाही सगळं मिक्सचर, म्हणून मी असं ह्या पद्धतीने करते. आता अलगद हाताने हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं एकाच डिरेक्शनला फिरवून. हे बघा, दिसतायत तुम्हाला बबल्स आलेले. हे बघा, खूप विस्क करायचं नाही किंवा खूप फिरवायचं नाही, जेणेकरून तुमचा ढोकळा बसेल. फक्त जस्ट मिक्स केलं की आता संपूर्ण बॅटर हे जे आपण ग्रीस केलेलं भांडं आहे ना त्यामध्ये घालून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने मस्त अतिशय छान होतो हा ढोकळा, चवीलाही जबरदस्त लागतो. आता हे थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि जेणेकरून त्याच्यामध्ये जर काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील. आणि वरतून थोडंसं काश्मीरी रेड चिली पावडर टाकत आहे मी, ते दिसायला खूप छान दिसतं म्हणून घालत आहे. आणि थोडीशी काळी मिरी, हे बघा अशा पद्धतीने. आहा, काय सुरेख कलर दिसतोय बघू शकाल तुम्ही इथे. हे करून झालं की इथे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता एक खाली स्टीमरला जाळी घ्यायची, जाळी ठेवायची आणि जाळीवरती हा डबा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि झाकण लावून एक साधारण मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटे हा छानपैकी वाफवून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने इथे मी हा ढोकळा साधारण 15 मिनिटे छानपैकी वाफवून घेतला आणि 5 मिनिटे ह्याच्यामध्येच ठेवून घेतलेला आहे. तर चेक करून बघूयात आपण. वा, जबरदस्त मस्त दिसतोय. फोर्क घालून बघूयात, क्लीन येतोय, म्हणजेच आपला ढोकळा छानपैकी शिजलेला आहे. आता या भांड्यातून स्टीमरमधून काढून घेऊयात आणि हा ढोकळा छानपैकी संपूर्णपणे गार करून घेऊयात आधी. आता आपला हा ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण वरतून तडका करून घेऊयात. इथे 2 चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला 1 ते 1.5 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी पण छान तडतडली पाहिजे. वा, मस्त. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. त्यानंतर 1 छोटा चमचा उडदाची डाळ घालायची आहे. उडदाची डाळ घालून झाली की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा भरून तीळ घालायचे आहे. त्यानंतर या मिरच्या मी छानपैकी मधून पोट फोडून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. त्यानंतर यामध्येच आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायची आहे आणि चिमूटभर हिंग. तर गॅस बंद करते. मिक्स करून घ्यायचं सर्व आणि आता ह्या तडक्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. जबरदस्त मस्त. आता हा तडका आपला ढोकळ्यावरती घालण्यासाठी तयार आहे. तर आता हा ढोकळा छानपैकी आपला गार झालेला आहे. आता ह्याच्या सुरुवातीला कडा सोडवून घ्यायच्या. वा, मस्त कडा सोडतायत, बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने. आणि यावरती एक डिश उपडी ठेवायची आणि हा उलटवून घ्यायचा. हे बघा, हा ढोकळा आता मी उलटवून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. जबरदस्त जाळी आलेली आहे, एकदम लाईट झालेला आहे हा. तर हा सरळ करून घेते म्हणजे ते तुम्हाला दिसायला छान दिसतं. तर बघू शकाल इथे तुम्ही, काय सुंदर दिसतोय आपला ढोकळा, जबरदस्त दिसतोय, छान कलर आलेला आहे. आणि जाळी बघू शकाल तुम्ही, हे बघा साईडने दिसत असेल तुम्हाला जाळी, किती सुंदर आलेली आहे जाळी पण. आहा, आता हा जो आपण तडका करून घेतलाय ना, हा या ह्याच्यावरती ढोकळ्यावरती घालून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने.
जबरदस्त दिसतोय आपला ढोकळा. आणि वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. तर कोथिंबीर सुद्धा घालून घेतलेली आहे. आता पण हा कट करून घेऊयात. मिरच्या बाजूला करून घेते मी. वा, इझिली कट होतोय, बघू शकाल इथे तुम्ही. साठी तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत पीसेस त्यानुसार करून घ्यायचे आहेत. सुंदर पीसेस झालेले आहेत. तर एक आपण सर्विंग डिशमध्ये हे एक एक पीसेस काढून घेऊयात.
2.
तर अशा पद्धतीने हे बघा मी सर्व पीसेस काढून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर झालेला आहे आपला ढोकळा, बघू शकाल तुम्ही काय सुंदर जाळी आलेली आहे. हे बघा, एक दाखवते. हे बघा किती सुंदर फ्लफी झालाय आणि किती सुंदर जाळी आलेली आहे. क्या बात आहे. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रव्याच्या ढोकळ्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.